सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळ्यातील गुरुदत्त विद्याप्रसारक मंडळाच्या शाळेतील सेवानिवृत्त मुख्याध्यापक विश्वास पाटील यांनी केलेल्या तक्रारीनंतर शाळा न्यायाधिकरणाने शिक्षणाधिकारी यांची खुर्ची जप्तीचे आदेश दिले. त्यानंतर शिक्षणाधिकारी यांची खुर्ची जप्त करण्यात आली. या घटनेची जिल्ह्यात सर्वत्र चर्चा झाली आहे. याबाबत संस्थेच्या अध्यक्षांनी स्पष्टीकरण देण्यासाठी प्रसारमाध्यमांशी संवाद साधलाय. यावेळी अध्यक्ष युवराज सनेर म्हणाले की, सेवानिवृत्त मुख्याध्यापक विश्वास पाटील यांना बडतर्फ केल्यानंतर दुसऱ्यांदा संधी म्हणून संस्थेने पदावनत करत उपशिक्षक पदावर पुन्हा रुजू केले. मुख्याध्यापक पदावर असताना अनेक गैरप्रकार केले. नोटीस देऊनही बैठकींना गैरहजर राहणे यासारखे अनेक प्रकार केले. शाळेचे सर्व्हिस बुक स्वतःजवळ ठेवून घेत 12 लाख पेन्शन, 5 लाख PF म्हणून देण्यात आले असताना देखील अजून रक्कम मिळवण्यासाठी न्यायालयात संस्थेविरोधात धाव घेतली आहे. शाळा न्यायाधिकरणात 10 वर्ष कामकाज चालले. या काळात विश्वास पाटील सेवानिवृत्त झाले. सेवानिवृत्तीनंतर मुख्याध्यापकांच्या जागेवर अद्याप भरती करण्यात आलेली नाहीये. माजी मुख्याध्यापक विश्वास पाटील यांनी शाळा न्यायाधिकरणाकडे खोटी कागदपत्र सादर केली. त्यानुसार शाळा न्यायाधिकरणाने संस्थेसह शिक्षणाधिकाऱ्यांना दोषी धरून शिक्षणाधिकारी यांची खुर्ची जमीचे आदेश दिले. शाळा न्यायाधिकरणाने दिलेला निर्णय आम्हाला अमान्य असल्याचे संस्थेने म्हणणे आहे. याबाबत उच्च न्यायालयात याचिका दाखल करणार आहे, अशी माहिती गुरुदत्त विद्या प्रसारक मंडळ संस्थेचे अध्यक्ष युवराज सनेर यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे.
देवपूर धुळे संचलित आदर्श माध्यमिक विद्यालय कुरकडी. मी आता सध्या म्हणजे विद्यमान मुख्याध्यापक आहे आणि 7 तारखेला माजी मुख्याध्यापक विश्वास तुळशीराम पाटील, VT Patil यांनी शिक्षणाधिकारी कार्यालयात जाऊन महाशय शिक्षणाधिकारी यांची जी काही खुर्ची जप्त केलेली होती त्यासंबंधी आज आम्ही या ठिकाणी इथं पत्रकार परिषद घेण्यासाठी आलेलो आहोत आणि त्यांच्याबद्दल माहिती देण्यासाठी इथं आलेलो आहोत. शिक्षण आम्ही संस्था गुरुदत्त विद्याप्रसारक मंडळ संस्थेचे अध्यक्ष यांना शाळा न्यायाधिकरणाचा निकाल मान्य नसल्यामुळे त्यांनी चॅलेंज केलेले हायकोर्टामध्ये, उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ, मुंबई खंडपीठ औरंगाबाद या ठिकाणी त्यांनी चॅलेंज केलेलं आहे आणि तो निकाल लागेपर्यंत त्यांना कोणत्याही प्रकारचं वेतनाचा किंवा पेन्शनचा लाभ मिळणार नाही असं या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो.
नमस्कार, मी श्रीमती माधुरी सुभाषराव देवरे, आदर्श माध्यमिक विद्यालय कुरखडी या शाळेमध्ये मी एक उपशिक्षिका म्हणून मी कार्यरत आहे. मागील मंगळवारी 7 तारखेला जे आमचे माजी मुख्याध्यापक होते श्री VT Patil यांनी यांनी व त्यांचे जे वकील होते निलेश चौधरी यांनी माझ्या बाबतीत एक वक्तव्य केलं होतं की ह्या मॅडम फुकट पगार घेत आहेत. तर हे वक्तव्य जे आहे ते म्हणजे खूपच खोटं आहे. म्हणजे आणि याला कारण म्हणजे असं की यांनी शाळेमध्ये कार्यरत असताना बरेच गैरव्यवहार केलेले आणि ह्या गैरव्यवहारांची जी माहिती होती ती अध्यक्षांपर्यंत जात होती. ते त्याला कारणीभूत समजत होते की मीच सांगते बुवा. आणि हा जो त्यांचा राग होता तेव्हाचा, तेव्हा तो राग त्यांनी ह्यावेळेस काय काढला, माझ्यावर काढला आणि विनाकारण त्यांनी माझ्या नाव घेऊन माझी बदनामी करण्याचा प्रयत्न केला. तरी श्री VT Patil यांना माझं सांगणं असं आहे की जर तुम्हाला तुमची बाजू मांडायची असेल तर बाजू मांडण्यासाठी तुम्ही खऱ्या गोष्टीचा सहारा घ्या, खोट्याचा सहारा घेऊ नका. कारण खोटं बोलल्याने क्षणिक तुम्हाला फक्त 8 दिवसाची 10 दिवसाची तुम्हाला लोकांकडनं प्रसिद्धी मिळणार आहे किंवा 8-10 दिवसाची तुम्हाला लोकांकडनं काहीतरी कणव मिळणार आहे. पण जेव्हा तुमचं खरं गोष्ट लोकांना कळणार आहे तेव्हा ज्या लोकांनी तुमच्या बाबतीमध्ये कणव दाखवली तेच लोक नंतर तुमच्या बाबतीमध्ये बोलणार आहे की ही व्यक्ती काय करते की बुवा खोटं बोलून न्याय मिळवण्याचा प्रयत्न करत आहे. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.